आपण 20-20ने बॅटिंग करू. आजच्या भाळवणी येथील महायुतीच्या या बैठकीला उपस्थित असलेले व्यासपीठावरील सन्माननीय काशीनाथजी दाते सर, माननीय विश्वनाथजी कोरडे पाटील, माननीय राहुलजी शिंदे, माननीय वसंतरावजी चेडे, माननीय विजूभाऊ आवटी, माननीय सुनीलजी थोरात, माननीय दत्तनाना पवार, माननीय गणेशजी शेळके, माननीय बाबाशेठ खिलारी, माननीय बंडू शेठ रोखले, माननीय युवराजजी पठारे, माननीय डॉक्टर खिलारी, माननीय गंगाधरजी रोखले, माननीय सरपंच सन्माननीय लीलाबाई रोखले, माननीय आप्पादादा रोखले, माननीय सुभाषभाऊ दुधाडे, व्यासपीठावर सर्वच आता महायुतीचे असलेले सन्माननीय नेतेगण, ज्यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा होतोय असे सन्माननीय माजी सरपंच बबनरावजी चेमटे, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व भाळवणी आणि पंचकृषीमधून आलेले आमचे सन्माननीय शेतकरी बांधव, आलेले आमच्या माता भगिनी आणि युवक मित्रांनो, किती वाजले भाऊ? 15 मिनिटं नाही आहे. हां ठीक आहे, भरपूर वेळ, 10 मिनिटं नाही आहेत, 11 मिनिटं आहेत, भरपूर झाले. जेव्हा ही निवडणूक सुरू झाली, या निवडणुकीमध्ये सभा व्हायला लागल्या आणि सभा जेव्हा होत असतात तेव्हा समोरच्या पक्षाच्या उमेदवाराचे ज्येष्ठ नेते सन्माननीय, ज्यांचं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एक वेगळं नाव आहे, त्यांच्या जवळपास उमेदवारीच्या माघारीच्या अगोदरच 3 सभा झाल्या. आता त्यांचं आमच्यावर फार प्रेम आहे, आज नाहीये, 91 पासून आमच्यावर फार प्रेम आहे. कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून तर सुजय विखे पाटलांपर्यंत आदरणीय पवार साहेबांनी प्रचंड प्रेम आमच्या परिवारावर केलं. आणि त्यांनी परवा एक सभेमध्ये असा प्रश्न विचारला की 50 वर्षामध्ये या विखे पाटील परिवाराने एक कारखाना सोडून या जिल्ह्याला काय दिलं? चला ठीक आहे, जे आदरणीय नेते दर 5 वर्षाला एकदाच माझ्या उमेदवारीच्या भरल्यावर येतात, मी 5 वर्ष काय केलं हे कदाचित मला त्यांना 5 तासामध्ये सांगणं शक्य नाही, पण तरी सुद्धा आपण 2 गोष्टी पुढे जाऊ. आज या व्यासपीठावर पारनेर तालुक्याच्या जनतेने आदरणीय पवार साहेबांचे आभार मानले पाहिजे. कशासाठी? आदरणीय पवार साहेब, जो व्यक्ती हा पारनेर तालुका माझी 6 महिन्यानंतर करणार होता तो तुम्ही माझी 6 महिन्या अगोदरच करून टाकला. ज्या माणसाला आम्ही या तालुक्यामध्ये कंटाळलेलो होतो, ज्या माणसाच्या दडपशाहीमध्ये, ज्या माणसाच्या विचारांनी हा तालुका त्रस्त झाला होता, आज तुमच्या आशीर्वादाने तो व्यक्ती 8 महिना विधानसभेच्या अगोदरच तुम्ही माजी केला आणि या लोकांना त्रासापासून मुक्त केलं, म्हणून तुमचे मनापासून आभार.
आता एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, माननीय पवार साहेबांनी 50% आपलं काम करून झालंय. माननीय पवार साहेबांनी तुमच्या तालुक्याचा आमदार आता माजी केला. जे काम आपल्याला करायचं होतं ते त्यांनी करून टाकलं, पण आता उरलेलं 50% काम हे पारनेर तालुक्याच्या जनतेला करायचं आहे. जे 50% काम त्यांनी माजी करून केलं ते उरलेलं 50% काम हे पारनेर तालुक्याची जनता कायमचा माजी केल्याशिवाय राहणार नाही, हा संकल्प आपल्याला घ्यायचा. हा व्यक्ती, हा उमेदवार या तालुक्यासाठी काय करू शकतो आणि काय केलंय हे मला या व्यासपीठावर सांगण्याची गरज नाही. मी आज या निवडणुकीच्या पूर्ण प्रक्रियेमध्ये गाडीमध्ये जेव्हा बसलेलो असतो आणि थकलेलो असतो तेव्हा मला नेहमी असं वाटतं की आपल्याला मनोरंजनासाठी काय केलं पाहिजे. आणि मग जेव्हा मनोरंजन होत नव्हतं तेव्हा मी समोरच्या उमेदवारांचं राहुरी तालुक्याचं भाषण ऐकलं. तुम्हाला कधी वेळ भेटला आणि कधी फार जास्त टेन्शन झालं तर ऐकायला विसरू नका. त्यांनी राहुरी तालुक्यामध्ये असं भाषण केलं की तुम्ही तुमच्या तालुक्याच्या पाण्याची काळजी करू नका, तिथं पारनेरमध्ये जा, तिथं पाणीच पाणी आहे. समोरचे उमेदवार म्हणतात की तुम्ही माझ्या तालुक्यामध्ये जा, तिथं पाणीच पाणी आहे, तिथं लोकांना बोटीनी जावं लागतंय, बोटीनी. आता मी पाच पाच मी म्हणलं मला 5 वर्ष झाली, माझी साध्या गाडीचं टायर कधी भिजलं नाही, पण तरी सुद्धा आज भाषणामध्ये प्रत्येक गावामध्ये या तालुक्यामध्ये दिलेला प्रत्येक शब्द हा खोटा ठरला. पाण्यापासून वंचित ठेवलं. आज त्यांच्या स्वतःच्या गावामध्ये जिथं त्यांचा जन्म झालाय तिथं देखील पाण्याचे टँकर चालू आहे. ही वास्तविकता समोरच्या माणसाची आहे. मी आज या अहिल्यानगरच्या लोकसभेच्या माध्यमातून तुम्हाला एकच विनंती करतो, जसं आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वारंवार म्हणतात, यही समय है सही समय है, ही संधी परत आपल्याला मित्रांनो येणार नाही. आपल्याला आज ही सुवर्ण संधी चालून आलेली आहे. ज्या माणसाने आपल्या या पुढच्या 25 वर्षाचं भविष्य अंधारात आणलं, ज्या माणसाने या तालुक्याच्या प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाबरोबर विश्वासघात केला, तो आज माजी झाला आहे. त्याला परत या निवडणुकीमध्ये आपल्याला उत्तर द्यायचं आहे. आणि आपला जो हेळसांड झाली, जी आपल्या विश्वासाची हेळसांड झाली, ज्या लोकांनी आपल्या भावनेशी खेळलं, त्यांना या लोकसभेमध्ये उत्तर दिल्याशिवाय आपल्याला थांबायचं नाही. मला प्रचार इतका सोपा झालाय, मी माझ्या लोकसभेमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये भाषणाच्या शेवट दोनच गोष्टी सांगतो.
की मी काय काम केलं ते एक बघा. आणि माझी सगळ्यांना तालुक्यामध्ये बाकीच्या एकच विनंती करतो की मतदान टाकण्यापूर्वी एकदा पारनेर तालुक्यामध्ये आपल्या नातेवाईकांना फोन लावा. मतदान टाकण्यापूर्वी एकदा का होईना एखाद्या शेतकऱ्याला फोन लावा. जे पोरं तुम्ही आज दुसऱ्या तालुक्यामध्ये त्याच्याबरोबर फिरतात, एखाद्या पारनेर तालुक्याच्या युवकाला फोन लावा. जे शेतकरी आज त्याला त्या पूर्ण सोशल मीडियाने भांबवलेले आहेत, तुम्ही पारनेर तालुक्याच्या एखाद्या शेतकऱ्याला फोन लावा, एखाद्या माता भगिनीला फोन लावा आणि मग मतदान टाका. याचा परिणाम काय झाला? याचा परिणाम असा झाला की परवा एक श्रीगोंद्याचा कार्यकर्ता मला लग्नाची पत्रिका घेऊन आला होता. तो म्हटला, साहेब मी हे सोशल मीडिया पाहून त्याला मतदान टाकणार होतो, पण मी तुमचा माज मोडण्यासाठी एका नातेवाईकाला फोन लावून विचारलं आणि पारनेर तालुक्याची परिस्थिती पाहता मला लक्षात आलं की जर मी चुकीचं मतदान टाकलं असतं तर माझाच माज मोडून निघाला असता. आणि मी आता तुमचा प्रचार माझ्या स्वखर्चाने करणार, कारण की मला माझा तालुका वाचवायचा ही भावना त्या माणसाने व्यक्त केली. आणि म्हणून ही निवडणूक फक्त पारनेर तालुक्यापुरतं नाही, मी तुम्हाला विनंती करेल, प्रत्येकाला विनंती करेल की माझं भाषण संपल्यानंतर इथून उठल्यानंतर लगेच फोन घ्यायचा. जेवढे नातेवाईक आहेत या दक्षिणेमध्ये, कोणी असेल, भाचा असेल, मेवना असेल, भाऊ असेल, मित्र असेल, त्याला एक तुमच्या जीवनातला मिनिट या अहिल्यानगरला उद्ध्वस्त होण्यापासून वाचू शकतो. आणि आज जर अहिल्यानगरला वाचवायचं असेल, उद्ध्वस्त होण्यापासून वाचवायचं असेल, या अहिल्यानगरची पुढची 25 वर्षाची पिढी सुरक्षित ठेवायची असेल, तर आज ही संपूर्ण जनता आणि स्वतः पांडुरंग देखील पारनेर तालुक्याच्या सामान्य माणसाकडे पाहत आहे. ही जबाबदारी तुमची आहे की जे तुम्ही 4.75 वर्ष सोसलं, जे तुम्ही 4.75 वर्ष भोगलं, ते या अहिल्यानगरच्या गोरगरीब जनतेला भोगा लागता कामा नये. आज जे त्यांचा प्रचार करतायत ते सुद्धा कधी कधी खाजगीमध्ये मला सांगतात की याला पाडा, याला आवरा. आज जे लोक त्यांचं स्टेटस ठेवतात या पारनेर तालुक्यामध्ये, मी तुम्हाला पैसे लावून सांगतो की जेवढ्या लोकांनी त्यांचे स्टेटस ठेवले त्यापैकी 50% लोक बाहेर निघाल्यानंतर कमळचंच बटन दाबणार आहे, हे सत्य आहे. काय करणार? कोणाचं बिल अटकलंय, कोणाला काही काम करून घ्यायचं असेल, पण राजकारणामध्ये दडपशाही चालत नाही, राजकारणामध्ये गुंडागर्दी चालत नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण सर्वजण एक संकल्प करून या आपल्या या माता भगिनी आणि सगळ्या युवकांनी करायचं आहे की काही जरी झालं तर जो त्रास मला झाला तो मी माझ्या नातेवाईकाला होऊ देणार नाही. जी अवस्था या पारनेर तालुक्याची झाली मी ती अहिल्यानगरची होऊ देणार नाही. ज्या जिल्ह्याला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचं नाव आहे त्या नावाला साजेल असाच खासदार आम्ही निवडून देणार, हा संकल्प पारनेर तालुक्याच्या जनतेने करायचा आहे. आणि म्हणून वेळ आपल्या हातात आहे मित्रांनो.
प्रचार अजून भरपूर उरलाय आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून येत्या 13 मेला आपण सगळेजण बाहेर निघून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली परत एकदा मला काम करायची संधी द्याल. आपला मिळालेला आशीर्वाद आणि एक सक्षम खासदार म्हणून मी सदैव जे काम मागच्या 5 वर्षामध्ये तुमच्यासाठी केलं त्याच्यापेक्षा अधिक काम या पुढच्या 5 वर्षामध्ये मी करेल. आपल्या सगळेजण आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार. 14 तारखेला, 13 तारखेला नंतर 4 जूनला दोन गोष्टी होणार ना, या देशाचा प्रधानमंत्री बदलणार आहे आणि ना अहिल्यानगरचा खासदार बदलणार आहे. या ठिकाणी तुमच्या आशीर्वादाने परत एकदा तुमची सेवा करण्यासाठी विखे पाटील परिवाराची जी परंपरा सेवेची, निष्ठेची, संस्कृतीची, सुशिक्षितपणाची ती आपण कायम घेऊन जाणार आहोत आणि तुम्हाला मिळून हा तालुका एका विकासाच्या वाटचालीकडे घेऊन जाऊ एवढा शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.